गुरूंच्या समोर अत्यंत नम्रत्वाने जावं, समिधा हातात घेऊन जावं, ते अर्पण कराव्यात. समिधांच्या रूपाने आपला अहंभाव अर्पण करतो आहोत. अर्पण प्रक्रियेमध्ये आपल्या जवळ काही आहे आणि आपण ते अर्पण करतोय. अर्पण प्रक्रिया ही तशा प्रकारे जर पाहिलं तर लाक्षणिक आहे. त्याच्यामध्ये खरं अर्पण हे अहंतेचं असतं. त्यांना दिलेल्या मोठमोठ्या भेटवस्तूतून स्वतःचा अहंकार वाढवणं याकरता अर्पण नसतं. जे काही अर्पण असेल, पत्रम पुष्पम फलम तोयम योमे भक्त्या प्रयच्छती, जो भक्तीनी अर्पण करतो त्याच्या योगाने अहंता त्यांच्या पायाशी ठेवतो आहोत असा भाव ठेवतो आणि त्यांना प्रणिपात करतो, शरण जातो मनानी, बुद्धीनी, देहानी.